हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज इथं माझे सगळे कामं आवरलेले आहे. जवळपास फारसे कामं, आंघोळी, कपडे, त्याच्यानंतर जे फरची वगैरे होती सर्व काही आवरलेले आहे. आणि आमच्या साहेबांची ऑर्डर होती की आज पूर्णपणे लिस्ट करून ठेवा किराण्याची. म्हटलं चला तुमच्यासोबत तीसुद्धा शेअर करावी. तर आमच्या साहेबांचा असं आहे की महिनाभर जेवढा किराणा पाहिजे तेवढा एकदाच लिहायचा, नंतर आडमध्ये महिन्यात बिलकुल काही सांगायचं नाही आणि मला मागायचं नाही. तर अशा प्रकारे निवांत मला एका ठिकाणी बसून विचार करून करून लिहावं लागतं की आपल्याला घरात काय काय पाहिजे, कारण महिन्यात परत अडीअडचणी आडमध्ये यायला नको. म्हणून मी सर्वप्रथम इथं वही घेत असते, त्याच्यावर छान असं साखर, शेंगदाणे, साबुदाणा काय पाहिजे आपल्याला तो व्यवस्थित लिहित असते. तसे मला एक दोन पाहुण्यांनी आमच्या विचारलंच होतं की तुम्हाला महिन्याचा किराणा किती लागतो, काय लागतो. मी असंच अंदाजी सांगत होते, परंतु आज त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे आणि तुम्हालासुद्धा माहिती होईल की महिन्याचा किराणा मी किती भरते. असंच छान मला किराण्याची लिस्ट वगैरे मी केली. त्याच्यानंतर किराणा घ्यायला जायचं होतं. इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, जवळपास खूप पाणी वगैरे साचलं होतं. आणि संध्याकाळच्या वेळेला मला जावं लागतं 5:30 5:45ला, कारण ते तिकडून ऑफिसहून येतात आणि मी इकडून जात असते. परंतु खूप पाऊस झाल्यामुळं मी एक दिवस कॅन्सल केलं. दुसऱ्या दिवशी गेले मग मी परत ह्याच वेळेला 6 वाजता. मी 6 वाजता निघाले की तोपर्यंत ते पण येतात, त्यांना पण 6:30ला सुट्टी होती. तर मी गेले आणि 5-10च मिनटं झाले मला तिथं जाऊन. 2-3 वस्तूच घेतल्या मी आणि लगेच आमचे साहेब आले. तर सर्वप्रथम मी इथं घेतलेली आहे मटकी. आता मटकी, साबुदाणा, साखर हे आपल्याला महिन्याचं काय काय पाहिजे ते ते आपण घेत असतो. शक्यतो मी पहिले मटकी किराण्यामध्ये आणत नव्हते, कारण माझ्या मोठ्या नणंदबाई आहे, गावाकडे राहतात, तर त्या 1-2 किलो मटकी घेऊन ठेवायच्या. मग मी त्यांच्याकडूनच आणत होते, गावरान मटकी भेटायची. परंतु आता 1 वर्षापासून त्यांच्याकडून काही मटकी वगैरे आणलेली नाही आहे. तर मग मी किराण्यामध्येच असं अर्धा किलोचं पॉकेट आणत असते. भरपूर होती तेवढी. मला काही मटकीची भाजी जास्त आवडत नाही आणि मला त्रास पण होतो मटकीची भाजी खाल्ल्यामुळं, त्याच्यामुळं यांना दोघांना आवडती. तर मिसळपाव वगैरे किंवा छान असं भाजी वगैरे करत असते मी अधूनमधून. किराणा घेऊन येत असताना आता पेमेंट झालं म्हटलं की सगळं काही व्यवस्थित आणावं लागतं. पालेभाज्या, परत फळभाज्या, किराणा, राशन काय असलं ते एका महिन्याचं एकदाच भरून घ्यावं लागतं. किराणा घेऊन येत असताना मग त्यांना मक्काचे कणसं दिसले आणि त्यांना ते कणीस खूप आवडतं खायला, म्हणून मक्काचे कणीस घेतले. आणि त्याच्यानंतर मटकी आणलेली होती मी परत पावशेरभर, तर छान अशी मिसळपाव केली होती आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर पण केला होता मी. खरं म्हणलं तर हा व्हिडिओ स्पेशल किराण्याचा आहे, परंतु त्याच्यासोबत थोडं थोडं मिसळपाव केलेली, ताट रेडी झालेली मी तुम्हाला दाखवलेली आहे.
तर चला मी आता तुम्हाला दाखवते का मी किराणा काय काय आणला. सर्वप्रथम मी साबणी दाखवणार आहे. घरामध्ये ना भरगच्ची पहिले साबणीच पाहिजे, कारण बाकीचा किराणा मी ॲडजस्ट करू शकते, पण साबणीच्या विषयी मी ॲडजस्ट करत नाही, कारण आम्हाला बोरिंगचं वगैरे बोरचं पाणी आहे इकडं. तर पहिले साबणी वगैरे घेत असते. अशा प्रकारे मी छान असं इथं यावेळेस जवस पण आणलेली चटणी करण्यासाठी. तर जे चहा पावडरचा पुडा, शेंगादाणे, दंतकांती, मॅगीच्या दोनच पॅक आणल्या. समर्थाचा आहे एकटा, फक्त दोन पॅक आणत असते मी ते. मटकी तर तुम्हाला अगोदर दाखवलेली आहे. त्याच्यानंतर छान इथं तेल बॅगी. आता एका महिन्यामध्ये तेल बॅगी मला जवळपास 5 ते 6 तेल बॅगी लागतात. तर मी इथं 5 तेल बॅगी, 5 किलो साखर आणि जे आहे मी तुम्हाला आता समोरासमोर दाखवलेलं आहे. देवाचे पण धूपचे पुडे पण याच्यातच आणत असतो आम्ही. नंतर एका महिन्यात मग कुठलं काही किराणा नसतो, फक्त दूध आणि थोडंफार भाजीपाला लागला तेच एका महिन्यामध्ये. असं छान एवढ्या एक्सपर्ट साबणी ज्या आहेत ते 2 पॅक, सरगम साबणी. सरगम साबण ही छान आहे आणि माझ्याकडून त्यानेच कपडे निघतात. बोरचं पाणी असल्यामुळे त्या मला चांगल्या वाटल्या. मी जवळपास वर्ष झालं तर सरगम साबणच वापरते. छान असा किराणा मी भरून ठेवला आणि दिव्याचं जे तेल आहे ना तिळाचं, ते दाखवायचंच विसरले होते आणि ते पण आणलेलं आहे देवासाठी. त्याच्यानंतर वेळ राहिलेली आहे साबणीची, तर मोकळ्या मोकळ्या करून ठेवत असते आणि छान स्पेशल साबणीला मी एक जागा केलेली आहे, तर ती तुम्हाला एक वेळेस मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच होती. तर ह्या ज्या सरगम साबणी ना, तर एका पॅकमध्ये 12 साबणी भेटतात. पहिले सुट्ट्या भेटायच्या 10-12 रुपयाला एक साबण. विशेष म्हणजे या साबणी मला परवडण्यासारख्या आहे, स्वस्तात मस्त पडतात आणि क्वांटिटी पण वाढून मिळालेली आहे. माझे नातेवाईक पण मला 2-3 असे बोलले होते की एवढ्या कशा साबणी लागत्या तुला, एवढ्या कशा साबणी लागत्या. परंतु एक महिनाभर एवढ्या साबणी, निरमा पुडा म्हणजे व्हीलचा जो असतो तो 1 किलोचा आणि एक्सपर्ट साबणी हे 2 पॅक. त्याच्यानंतर ज्या आपण ॲलोवेरा कांती वगैरे वापरतो आंघोळीसाठी ते एक साबण. म्हणजे बाकीचा किराणा मी ॲडजस्ट करू शकते, परंतु साबणीच्या बाबतीत मी अजिबात ॲडजस्ट करू शकत नाही. आणि मला खरंच साबणी जरा जास्तीच्याच लागते. मला सगळेच बोलतात साबणीविषयी, परंतु मला लागतात, त्याला आता मी काही करू शकणार नाही. तर अशा प्रकारे छान मी साबणी इथं सगळ्या मोकळ्या मोकळ्या व्यवस्थित करून ठेवल्या. आणि ॲलोवेरा कांती ज्या आहे ना त्या पण करायच्या होत्या, पण नंतर असं वाटलं की सुगंध वगैरे जातो मोकळ्या करून ठेवल्यावर आणि त्याचं जे लास्टचं जे असतं ते पॅक निघून जातं, त्याच्यामुळे त्या नाही केल्या, ते तसंच पॅक ठेवलं. ह्या ज्या सरगम साबणी ना तर मोकळ्या करून ठेवल्या का मग कपडे धुवायच्या वेळेस पटकन घेता पण येत्या, नाही तर मग दरवेळेस कैची तिकडं न्यायची, परत फोडायच्या, खूप वेळ जातो. मग त्यामुळे मी अशा काही मोकळ्या त्याला करून ठेवत असते. त्याच्यानंतर छान माझं इथं जागा आहे वाड्यामध्ये पाठीमागं स्टँड आहे. जुनं स्टँड माझ्याकडे एक पडलेलंच होतं तिकडल्या रूममध्ये, ज्यावेळेस किराणा राहत होत तिकडं, तर त्या स्टँडचा वापर मी इथं केलेला आहे वाड्यात. साबणी वगैरे आणि बिनकामाचं जे सध्या ज्या वस्तू न लागणार आहे ना, तर त्या मी अशा एका साईडला ठेवत असते. आणि इकडं मला काही जास्तीचं काम पण नाही. तर तुम्हाला आजचा किराणा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असा काही माझा महिन्याचा किराणा असतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना बाय.